आदिवासी ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी यासाठी आम्ही मुलांना त्यांच्या परिसरामध्ये पत्ते हा खेळ सर्रास खेळला जातो, म्हणून आम्ही त्याच पत्ते या साधनांचा उपयोग आम्ही आमच्या शाळेत शैक्षणिक साहित्य म्हणून करण्याचे ठरवले. तर आम्ही अगोदर मुलांना ज्यावेळेस पत्ते दाखवले त्यावेळेस मुलांनी उत्तरं दिली आम्हाला. हा काय आहे?
एका,
हा काय आहे?
पंजा,
हा काय आहे?
अठ्ठा,
तर पहा, मुलांनी त्यांच्या परिसरातली त्यांच्या बोलीभाषेतून म्हणजे ते अनुभवातून शिकून आलेली होती. पण मात्र आम्ही जेव्हा त्यांना ते पत्ते, त्यांची पत्त्यांची ओळख होती, पण आम्ही जेव्हा त्यांना सांगितलं की हा एका म्हणजेच एक, एका म्हणजेच एक, तर त्यावेळेस त्यांना ते लवकर शिकायला सोपं झालं. दुसरं म्हणजे दुर्री म्हणजेच दोन, तिर्री म्हणजेच चौकी म्हणजेच पंजी म्हणजेच छक्की म्हणजे सत्ता म्हणजे आठा म्हणजे नववा म्हणजे आणि दसा म्हणजे दहा.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पत्त्यामधला नको
पत्त्यामधला नको,
राणी आणि राजा,
राणी आणि राजा,
खेळामधून समजते
खेळामधून समजते
गणिताची मजा.
गणिताची मजा.